नमस्कार, Aaichi recipe marathi vlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज कुर्मा पुरी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य हे मी 4 गाजर कापून घेतलेत बारीक आणि कांदा एक 4-5 आहेत, पण हे वल्ले कांदे आहेत. आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला कांदे मिळतात म्हणून मी हे घेतलेत. आणि हे कोथिंबीर आहे, हे 1 चमची जिरं आणि ही राई घेतली हे, आणि हे 4-5 मिरच्या आणि आलं लसणाची पेस्ट, हे काजू घेतलेत आणि बडीशेप घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, खसखस घेतले, हे गरम मसाला 1 चमची, ह्या चमचीच्या साहाय्याने 1 चमची गरम मसाला घेतले, 1 चमची जिरं पावडर घेतली, 1 चमची धनिया पावडर घेतली, 1 चमची काळं मिऱ्याची पावडर घेतली आणि हे 4 चमची कोकोनट पावडर घेतली आणि हे एक चमची पिठी साखर आहे, 1 चमची कांदा लसूण मसाला आहे, 2 चमची घ्या, 2 चमची कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ, हळद आणि हे कढीपत्ता घेतलाय, 1 वाटी आपले वाटाणा घेतले, हे तेजपत्ता आहे आणि लाल मिर्च पावडर घेतली, 2 लवंगा, 2 मिरं आणि वेलदोडा 2 घेतलेत आणि हे दालचिनी घेतले आणि 2 वाटी टमाटे कापून घेतलेत आणि बीन्स घेतलेत आणि फ्लावर घेतले. मोठे बटाटे घेतलेत मी, ते कापून घेतलेत आणि साली पण काढलेत आणि ही कसुरी मेथी घेतली. सगळ्या भाज्या आहे ना तुम्ही शॅलो फ्राय करायच्या. तर सर्वप्रथम तेल घाला, 2 चमचे तेल घाला, त्याच्यामध्ये आधी बटाटे भाजून घ्या. बटाटे भाजायला जरासं लई वेळ लागतोय, फिरवत राहावा म्हणजे लवकर भाजली जाते. आणि बटाटे लवकर भाजायसाठी त्याच्यामध्ये जरासं कमी मीठ घाला. ह्या असे भाजले गेले, जरासे गुलाबी तेवढं भाजून घ्यायचं आणि हे काढून घ्यायचं. ह्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या पण भाज्या सगळ्या भाजून घ्यायच्या.
आता जरासं तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये गाजर भाजून घ्यायचे. गाजर नरम असतात, लगेच जळतात. नुसतं 1 2 4 वेळा फिरून घ्या आणि मग लगेच काढून घ्या. तसं सगळ्या भाज्या आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या. तेलात नुसतं परतवायचं आणि मग काढून घ्यायचं. आता ह्या आपण शेंगा भाजून घेऊया. अशा प्रकारे भाजून घेऊया. चालू केलं. आता फ्लावर भाजून घ्या. ते मी बारीक मोठे असे कापले, तुम्हाला जर मोठे कापायचे तर कापू शकता. आता हे तेलात भाजून घ्या. भाजले गेले ते काढून घ्या. आता हे 2 मिनिटं हे पण भाजून घ्या. आता पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचे. आता त्याच्यामध्ये 1 चमची राई घालायची, 1 तेजपत्ता घालायचा, 1 दालचिनी घालायची, 2 वेलदोडे घालायचे, कढीपत्ता घालायचा आणि 1 चमची जिरं घालायचं. आता कांदा घाला. कांदा चांगला लालसर भाजून घ्या. आता आपण 3 मोठे टमाटे कापून घेतलेले ते या वेळेस घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचे. कांदा लवकर भाजला जात नाही, त्यामुळे ना जे आपलं मीठ आहे ना, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. मिठाच्या बाबतीत आहे ना, त्यातलं थोडं मीठ आधी तुम्हाला बटाट्यात घालायला सांगलेलं आणि त्यातलं थोडं मीठ का हे टमाट्यात घालायला, म्हणजे चांगले शिजतं. चांगले टमाटर विरघळले. आता ह्याच्यामध्ये सगळ्या जेवढ्या भाज्या आपण भाजल्यात ना त्या सगळ्या घालून घेऊयात.
आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेऊया. आणि बाजूच्या गॅसवर तुम्हाला 2 कप गरम पाणी करायला घ्या, म्हणजे ह्याच्यात आपल्याला घालता येईल. आता हे सगळं घातलंय. आता ह्याच्यामध्ये 1 चमची हळद घाला आणि अर्धी चमची मीठ घाला. आता हे पूर्ण फिरवून घ्या. आता हे फिरवून घेऊया हे. आणि पाणी ठेवलेलं आता ह्याच्यामध्ये हे फिरवून झालंय. आता ह्याच्यामध्ये 2 कप मी गरम करायला पाणी ठेवलेलं ते ह्याच्यात घालून द्यायचं. आता हे फिरवून ह्याला झाकून द्यायचं, 5 मिनटं शिजवून द्यायचं. शिजवून द्या. आता जे मी पावडर घेतलेली कोकोनटची ती, आणि त्याच्यामध्ये 1 चमची खसखस, 1 मोठे तुकडे काजूचे, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, 4 मिरच्या ज्याचे मी तुकडे करून घेतले. आता हे ह्याच्यात जरासं पाणी घाला, बडीशोप 1 चमची. आता पाणी घालून मिक्सरमध्ये वाटण तयार करा. वेलदोडे, दालचिनी, 2 लवंगा आणि काळी मिरं हे पण मिक्सरमधनं करून घ्यायचं. पेस्ट झाली आहे. आता ह्यापुढे आपण आपली भाजी शिजत आली आहे.
हे 10 मिनटं ही भाजी शिजत आपण ठेवलेली होती. पहिले 5 मिनटं, त्याच्यानंतर अजून एक 5 मिनटं मी ठेवले. तर आता ह्या सिच्युएशनमध्ये आता जेवढे जेवढे मसाले तुम्हाला मी दाखवलेलं आधी साहित्यांमध्ये ते सगळं करायचं. आणि जे आत्ता मी मिश्रण करून दिलं ना काजूचं आणि ह्याचं नारळाच्या पावडरचं, ते आधी मसाले टाकल्यानंतर मग घालायचं. तर आता ही लाल मिर्च पावडर घातले, त्याच्यानंतर गरम मसाला घातला, त्याच्यानंतर धनजिराची पावडर, काळी मिरी पावडर एक एक चमची आहेत, धन्या पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. कांदा लसूण मसाला 1 चमची घालायचा आहे. आता जे वाटण केलेलं होतं ना ते ह्याच्यात घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता कसुरी मेथी मी घेतली ती घालायची आणि वरनं कोथिंबीर गार्निशिंग म्हणून घालायची आणि फिरवून घ्यायचं. सगळं मी मिक्स करून घेतलंय. आता हे 10 मिनिटासाठी शिजवत ठेवायचं. 10 मिनिटाला झाकून ठेवा. आता गव्हाचं पीठ 2 कप घ्यायचे तुम्हाला, 2 फुल भरून गव्हाचं पीठ घ्यायचं. मी इथं 3. आता गव्हाचं पीठ तुम्हाला 3 कप घ्यायचं आहे. आता हे पाव कप तुम्हाला रवा घ्यायचा आहे, बरोबर. आणि त्याच्यामध्ये 1 चमची तुम्हाला साखर पावडर म्हणजे पिठी साखर असते ना ती घ्यायची आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी इथं 2 चमची मीठ घेते आणि हे सगळं मिक्स करून घ्या. मध्ये पाणी घालून घालून ह्याचा कडक तुम्हाला कणिक मळायचं आहे पुरीसाठी. हे असं घट्ट मळून घ्या, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घ्या. 10 मिनटं झाले आहेत. अशा प्रकारे याचा कलर आलाय, मस्त कुर्माचा वास पण दरवळायला लागलाय. तर अशा प्रकारे तुम्हाला ही भाजी करायची आहे. आता भाजी झाली आपली. आता हे गॅस बंद करून घ्या. आणि आता पुढे कणिक मी मळलंय. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घाला आणि तेलामध्ये चांगलं मळून घ्या. आता कणिक मळून झालं आहे. आता आपण तळायला घेऊया पुऱ्या. आता तेल गरम करायला ठेवूया आपण कढईमध्ये आणि खाली आपण पुऱ्या लाटून घेऊया. आता एक आपलं गोळा करूया. अशा एवढ्या साईजचा आपल्याला गोळा पाहिजे. आता पोलपाटवर जरासं तेल लावूया. हाताला पण तेल लावून घ्या आणि हे असं प्रेस करा. प्रेस करून झाल्यानंतर लाटा. तर अशा प्रकारे असं जाड पड आलं पाहिजे, एवढे आपल्याला लाटून घ्यायचे. आता हे तेल तापलं आहे, आता पुरी तळून घेऊया. आता तेलात सोडूया पुरी. आता अशा प्रकारे टम्म फुगून आली आहे, म्हणजे आपलं कणिक चांगलं मळलं गेलं आहे. तर दोन्ही बाजूनी गुलाबी होस्तोवर आपण भाजून घेऊया आणि गॅस कमी वाढत असं करत करत करायचं, नाहीतर मग हे जाते, जळली जाते पुरी. हे पहा, अशा प्रकारे आपले पुरी झाली आहे. तर तुम्ही ह्या सगळ्या अशा पुऱ्या करून घ्या. बरोबर. आता मी सगळ्या पुऱ्या करून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपली पुरी आली पाहिजे. आता दुसरं अशा प्रकारे आपली व्हेज kurma puri तयार आहे. तर हे बघा, चांगले फुगलेले आहेत पुऱ्या. तर अशाच पद्धतीने तुम्ही रेसिपी घरी करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट्सद्वारा कळवा. आणि तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जुन्या सबस्क्रायबरनी लाईक शेअर करा. तर पुन्हा भेटूया. Thank you. तर हे बघा, चांगली नरम झाली आहे पुरी. तर मला केव्हाची राहवलं जात नाही आहे, मी आता खायला सुरू करणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. Thank you.